नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आपला हा गावाकडचा ब्लॉग आहे आणि आजचा ब्लॉग हा गावाकडे शेवटचा आहे आणि इथून पुढे आपण पुन्हा रिटर्न यायला निघणार आहोत. आणि गावाकडे आहे ना, दीदीलाच मी थोड्या थोड्या क्लिप घ्यायला लावलेल्या आहेत, कारण आम्ही गेलो होतो वर्षश्राद्धाला, सासूबाईं त्यांचं वर्षश्राद्ध होतं आणि त्यामुळे मला कसं व्हिडिओ काढायला जमलंच नाही आणि व्हिडिओ मी जास्त घेतला पण नाही. थोड्या थोड्या ज्या दीदीनं आपल्या छोट्या छोट्या क्लिप्स घेतलेल्या आहेत त्याच मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे की जेणेकरून तुम्हाला गावाकडील अपडेट जी आहे आपली ती भेटन. आणि आता आम्ही चाललो आहोत शेतामध्ये तुरी काढायला. आजचा व्लॉग नक्कीच तुम्हाला आवडणार, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आम्ही चाललोय तुरीच्या शेंगा तोडायला आणि तुरीच्या शेंगा ना मस्तपैकी उकडणार आहे, तुम्हाला दाखवतो, चला. आणि 2 दिवसाचा मिळून हा व्लॉग आहे. आणि हे बघा, आम्ही मस्तपैकी तुरीच्या शेंगा तोडत आहे आणि बघा खूप असे छान अशा मस्त शेंगा आलेल्या आहेत आणि छान लागतात उकडलेल्या शेंगा. आणि कुणाकुणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. आणि वर्षश्राद्धाचा सुद्धा थोडासा व्लॉग मी टाकलेला आहे आणि गावाकडे गेले काय काय काम करतो काय करत नाही सगळं थोडं थोडं मी शेअर केलेलं आहे. तर नक्की खूप असा छान आणि इंटरेस्टिंग व्लॉग आहे, तर नक्की पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला गावाकडची सगळी अपडेट जी आहे, जे सगळं काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बघायला भेटेल. हे उडाली. बघा चालले आहे जेवण. इकडे बघा अण्णा.
हे आपले मोठे बंधू, मोठा भाऊ, हे वडील.
ते माहिती मामा माहिती त्यांना.
हे जेवायला संध्याकाळचं जेवण चालू आहे आमचं.
कोण? शिवाला फोन सांगितलं का?
हा.
इकडे बघा अण्णा, हो हाय म्हणा, हाय म्हणा, असं हाय करा ना.
फोन लावून द्यायचं ना. तिकडे पाय तिकडे. त्या फोन लावून नंबर नव्हता का?
जेवणामध्ये भात आहे, अजून
नाही ते मामाला म्हणलं.
तेव्हा म्हातारीचा कार्यक्रम सांगून द्या. शिवाला फोन लावा,
वरण.
हा, शिवाला फोन लावायचा ना.
सांगून द्या त्याला. कोणाकडून फोन घ्यायचा, नंबर घ्यायचा.
मामाला सांगितलं सकाळी टाकलं.
इकडे बघ तिथे.
आणि झाली आहे सकाळची सुरुवात आणि माझं चालू आहे चपात्या करायचं काम. आणि त्यासोबत मी म्हटलं चला की चांगलं काहीतरी मुलांना खायला बनवूया. म्हणजे हे माझ्या जाऊबाई आहेत ना, त्यांनी मला हे सांगितलं की असं नाही असं करायचं. तर मग मी काय केलं आहे, चपाती आहे त्यावर जेवढे लाल मिरची पावडर, मसाले 2-3 प्रकारचे, धन पावडर, जिरं पावडर सगळे त्यामध्ये टाकले. आणि हे बघा ह्या पद्धतीने, आणि खरंच खूप छान लागतं, नक्की करून बघा. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, खूप टेस्ट लागते आणि खायला पण. आम्ही सगळ्यांनी हाच नाश्ता केला. मला जवळजवळ एवढं करायला आहे का 12 वाजले होते, कारण आम्ही माणसंच तेवढं होतं, सगळ्याला दोन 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 बनवून द्यायचं म्हटल्यावर खूप वेळ झाला होता, पूर्ण घामाने ओली झाली होती मी. असा नाश्ता नक्की तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि खूप मस्त. आणि चुलीवरचं असं स्वयंपाक खायला तर वेगळंच आणि टेस्टच खूप छान लागते. मला तर खूप म्हणजे असं नाही का आपण मेहनत करतो पण तेवढं खायला पण तेवढं छान वाटतं. आणि एवढ्या सगळ्यांनी खाल्ल्याच्या नंतर मग मी शेवटी खाल्ले बाहेर बसून, आणि ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. पूर्ण घामाने ओली झाली होती मी. आणि नेमकं आम्ही गावाकडे गेलो आणि एकदम थंडीच गेली होती, नाही तर इतकी थंडी होती का बस. आणि गावाकडे गेल्याच्या नंतर थंडीच नाही. तर असं चुलीवरचा स्वयंपाक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि इकडं शेतीत जरी आले ना तरी मी इकडं पण सुद्धा एखाद्या वेळेस चूल बनवण्याचा आणि मस्तपैकी असा स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला काय आहे माहिती आहे का, खाली बसून स्वयंपाक करायची सवय नाही आहे, किचनवरती उभं राहून स्वयंपाक करायची, म्हणजे आपण नाही का किचन वाट्यावरती स्वयंपाक करायची सवय. आणि त्यामुळे काय होतं जरा <laughs> तब्येतीमुळं म्हणा असं स्वयंपाकाला जरा प्रॉब्लेम येतो मला. पण भरपूर सारा स्वयंपाक असतो गावाकडचा, तो करावाच लागतो, खाली बसूनच असतं, पण छान होतं आणि होतं ॲडजस्ट, असं काही नाही का होत नाही. तर तुम्हाला सुद्धा कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि कोण करतं असं गावाकडे ते सुद्धा कमेंट करून सांगा मला. आणि तुम्हाला काय वाटलं, कसा वाटला आजचा ब्लॉग, तर अजून सुद्धा पुढं खूप छान आणि इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, तर कंटिन्यू बघत राहा. आणि हा जो मसाला पराठा आहे ना, मस्त तेल किंवा तूप लावून चांगला भाजून घ्यायचा आणि दहीसोबत दिला खायला तरी खूप छान लागतो, सॉससोबत पण छान लागतो. आणि जरी काही नसेल तुम्ही असं सुद्धा खाला ना तरी खूप टेस्टी लागतो. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि गरम गरम करा आणि गरम गरम खायला द्या, अजूनच भारी. आणि त्यामुळे मी काय केलं, सगळ्याला जसं जसं होईल ना तसं तसं गरम दिलं. अजून मला भाजी बनवायची होती, पण मी काय म्हटलं चपात्या माझ्या भरपूर झालेल्या होत्या. तर मग शेवटी शेवटी आता सगळ्याला बाहेर कामानिमित्त इकडे तिकडे जायचं होतं आणि भुका लागलेल्या होत्या, कारण आमचं आंघोळी वगैरे बाकीच्या काही गोष्टी व्हायला खूप वेळ होऊन जातो ना.
तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता स्वयंपाक चालू आहे आपल्याला, तर नाश्ता काही नाही केलेला कोणी, तर म्हटलं चला हेच देऊया खायला. आणि मग सगळ्यांनी एकदम मस्त पोट भरून ताव मारला, खाल्ले सगळ्यांनी. आणि मग नंतर शेवटी आता अजून माझा नंबर आहे आणि मला अजून हे पण करायचं आहे, भाजी पण बनवायची आहे, पाट्यावरती मिरची वाटायची आहे. आणि पाट्यावरती गावाकडं गेलं कसं लाईट नसते, लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळं काय होतं पाट्यावरच मिरची वाटावं लागते.
उन्हात बसलई.
आणि सगळ्यांचं खाऊन झाल्याच्या नंतर मी येऊन बसले बघा इथं बाहेर. आणि मस्त चुलीजवळ इतकी गरम झालं होतं आणि मला मस्त म्हटलं बाहेर मोकळ्या हवेमध्ये बसून खावा. आणि उन्हाळा म्हणजे हिवाळा होता पण इतकं असं उन्हाळ्यासारखंच फिलिंग होत होतं, इतकं गरम होतंय. आणि माझी पुतणी आहे तिकडं कपडे धुते, तिला आवाज देत होते, म्हटलं चल आपण दोघी मिळून खाऊ. आणि आता मी खाल्ल्याच्या नंतर वाटते मिरची बघा. मिरचीच वाटत नाही पाट्यावर, वाळेल मिरची ओली होती ना त्याच्याने लवकर बारीक नाही होत. सुरू झाली आहे सकाळची लगबग आणि गावाकडची सकाळ बघा कशी आहे. आणि हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे आणि जास्त व्लॉग आम्ही शूट केलेला नाही. आणि ही वर्षश्राद्धाची तयारी आहे बघा, असं केलेलं आहे. आणि हा व्लॉग मी दीदीला शूट करायला लावला, तिला मी सांगून ठेवलं होतं अगोदरच की छोट्या छोट्या क्लिप घे की जे करून आपल्याला आठवण राहील आणि आपण ते व्लॉगमध्ये थोडंसं शेअर करू. हा माझा गावाकडील शेवटचा व्लॉग आहे आणि याच्यानंतर आम्ही दुसऱ्या व्लॉगमध्ये जे पुन्हा रिटर्न घरी यायला निघालेलो आहे. पाहुणे रावळे आले, कीर्तन चालू होतं आणि सगळं कार्यक्रम वगैरे झाला, सगळे पाहुणे रावळे जिकडे तिकडे गेले. आणि मग म्हटलं चला आता आपला व्लॉग एवढाच आहे, छोट्याशा क्लिप आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आमच्या घरामागेच मोसंबीचा बाग आहे.
आणि दीदी आणि भावाचा मुलगा जो आला होता ते दोघं गेले मोसंबीच्या बागामध्ये मोसंबी खायला. आणि दुसऱ्यांच्या वावरातल्या पण कधी मध्ये असे चोरून मोसंबी खायला कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. असं आपण काही जास्त खात नाही, एक किंवा दोन खातो, त्याच्या व्यतिरिक्त जास्त कोण खात नाही. आणि मेन म्हणजे हा बाग जो होता ना तोडून नेलेला होता, म्हणून मुलं तिथे गेले. जर बागाला अगोदर जर जास्त मोसंबी असेल तर कोणी घेतलेले नसतं, कारण तिथे राखण असतात आणि तोडलेलं असं म्हणजे उरेल सुरेल असतात, जे राहिलेले असतात ना, तर त्या मोसंबी मुलं घेतात आणि खातात.
ही चांगली गोष्ट आहे. हा घे घे. दाखव बरं. क्वालिटी.
एकदम भारी शेतकरीचा माल.
चोरीचा माल.
ए, आवाज जरा, चल चल. हा, एक दोन थांब, एक घे ना, भेटते का बघ ना. चल बरं, रस्त्याने दिसते का?
आता बसली मी दीदीच्या गाडीवर, निघालो आहोत घरी यायला. आणि पुढे काय झालं असेल तर नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या, सेफ राहा, सुरक्षित राहा. Bye bye.